नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, हे बघा, ज्यावेळेस आपल्याला गरज असते त्यावेळेस आपल्याबरोबर कोणीही उभं राहत नाही किंवा आपल्या मदतीला, आपल्या गरजेला कोणीच उभं राहत नाही. आणि आपण मात्र सगळ्यांच्या हर गोष्टीला अगदी हाक हाक मारली की आपण तिथं अवेलेबल असतो. आणि आपल्या वेळ आपल्या गरज येते, आपल्यावर वेळ येते, कोणीही उभं राहत नाही. मग ती गरज कसली असो, पैशाची असो, अगदी मानसिक ह्याची सपोर्टची गरज असो, कसलीही गरज असो, कोणीही उभं राहत नाही. पण अशी कंडिशन असते की त्यावेळेस फक्त आपल्याला एखाद्याने आधार दिला, मानसिक आधार, की बाबा काही नाही, यातून यातून मार्ग निघेल, आपण यातून मार्ग काढू, इत इतकं जरी चांगलं बोललं, एवढे एक दोन वाक्य जरी बोलली तरी आपल्याला त्यातनं पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. आणि ही एवढं गोष्ट करायसुद्धा लोक तयार नसतात. आणि आपण मात्र सगळ्यांच्या सगळ्यांचं काय म्हणतात की सगळ्याचं आपण घेऊन बसतो की बाबा ह्याला मदत करायची, ह्यांना हाक मारू दे, त्यांना आवाज देऊ दे, ह्या सर्व गोष्टी आपण करतो. आणि आपल्याचबद्दल ह्या गोष्टी का घडतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही अगदी कंटिन्यूपर्यंत कंटिन्यू पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना मोटिवेशनची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचव. मैत्रिणींनो, हे ह्या ह्या पूर्ण आयुष्य आहे, ह्या आयुष्यामध्ये, ह्या दुनियेत कोणीच कोणाचं नसतं. हे इथं फक्त जर कोणाला आपली काळजी असेल तर ती फक्त असते आई आणि वडिलांना. यांच्या व्यतिरिक्त, ह्या दोन व्यक्ती व्यतिरिक्त आपल्या आयुष्यामध्ये आपली काळजी करणार असं कोणीच नसतं. आणि आपल्या आपण एखाद्याकडून खूप अपेक्षा ठेवतो की मला मी ह्या व्यक्तीसाठी एवढं करते, मी त्या व्यक्तीसाठी एवढं करते, मग त्या व्यक्तीनं माझ्यासाठी ही गोष्ट का करू नये, हे असं आपण मनामध्ये ठेवतो, असा विचार ठेवतो आणि त्यातूनच आपल्याला जास्त करून टेन्शन येतं किंवा आपण जास्त विचार करू लागतो. म्हणजे थोडक्यात काय तर आपण जास्त करून त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो. तर मुळात अपेक्षा कोणाकडनं ठेवायचीच नसते. अपेक्षा ठेवू नका. तुम्ही निस्वार्थ कुणासाठी काय करताय तर निस्वार्थ करा. अपेक्षा ठेवायची असेल तर स्वतःपासून ठेवा की मला अजून हे करायचं आहे, मला मला हे अचीव करायचं आहे, मला इथंपर्यंत जायचं आहे, किंवा तुम्ही कोणतं ना कोणतं एम ठेवा की मला अजून काही ना काही करायचं आहे. इथपर्यंत म्हणजे स्वतःपासून अपेक्षा ठेवा, दुसऱ्यांपासून कधीच अपेक्षा ठेवू नका. नेहमी अपेक्षा भंगच होतो. हा माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे आणि तुमचा पण असेल. बघा, ज्या एक छोटंसं उदाहरण सांगते. आपण ज्यावेळेस आजारी पडतो, म्हणजे थोडक्यात गृहिणी जास्त आजारी पडतात आणि त्याच गृहिणी जर घरातली कोणी व्यक्ती आजारी पडली असेल तर त्याच्या उशा पायथ्याशी रात्र रात्र म्हण दिवस म्हण काळजी करतात बसून. अगदी ताप आला तर पट्ट्या कर पाण्याच्या, सारखं गोळ्या खाल्ल्या का, गोळ्या वेळेवर देणं, जेवण वेळे वेळेवर देणं, सगळ्या गोष्टी त्यांच्या वेळेवर करणं किंवा विचारपूस करणं, चल डॉक्टरकडे पाठीमागून घेऊन जाणं, म्हणजे इथपर्यंत सगळ्या भूमिका आईची, बहिणीची, सगळ्या गोष्टींची, सगळ्यांची भूमिका ती एकटी लेडीज म्हणा किंवा गृहिणी पार पाडते. पण ज्यावेळेस तिच्यावर वेळ येते, ती आजारी पडते, त्यावेळेस कोणी असतं का हो तुम्हाला विचारणारं? असतं का? कोणीच नसतं.
त्यावेळेस तिला कोणीही विचारत नाही की तू आजारी आहे, पडले, काय होते. तर उलट उलट तिला ऐकवान काय मिळेल की तुझं नेहमी दुखत असतं, तू नेहमीच आजारी पडते, तू अशीच आहे, तू तशीच आहे, तुझं नेहमीचंच आहे, हे तिला ऐकवायला मिळतं. पण ती आजारी पडली पड का पडते बाबा? घरातला कामाचा लोड असतो किंवा ऑफिसचा लोड, म्हणजे कुठलं ना कुठले ते एक व वर्कच करते ना ती. तर अशी फक्त घरामध्ये बसून तर राहत नाही, सगळ्या गोष्टी तिला आयत्या बेडवरती तर असं तर नाही. कुठलं ना कुठलं वर्क करते आणि त्यातून आणखीन तिला ऐकवणारे असतात की तू नेहमीच आजारी असते. हे थोडं हे थोडंसं मी तुम्हाला उदाहरण देते, म्हणजे तुमच्या बाबतीत पण हे कधीतरी असं घडलं असेल. तर मी म्हणते की ह्या अशा अपेक्षा कोणाकडनं ठेवायच्याच नाहीत मुळात. जेव्हा आपण अपेक्षा ठेवत नाही त्यावेळेस बघा आपल्या आपण एकतर कोणाकोणा अपेक्षा ठेवत नाही म्हटल्यावर ते आपल्या मनात कोणाबद्दल काहीच नाही की बाबा ह्या व्यक्तीनं माझ्यासाठी हे करावं. सरळ आपण आहे ते मेडिसिन खायचे, नाही तर आपल्या डॉ डॉक्टरकडे जाऊन दाखवून यायचं, आपली तब्येत आपण सांभाळायची. एक हे झालं उदाहरण सांगण्याचं. पण कधीच कोणाकडनं अपेक्षा नाही ठेवायच्या. कोणतीच व्यक्ती आपल्यासाठी काही करणार नाही. लाखात एक व्यक्ती अशी असेल की हजारात एक अशी व्यक्ती असेल की तिला आपली काळजी असेल, तर ती मी म्हणेल की कोण असेल, माझ्या मते माझ्या मते आई आणि वडील याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणीही आपली काळजी जास्त जास्त काळजी ह्या ह्या पूर्ण दुनियेत, ह्या विश्वात तिच्या इतकी काळजी जास्त कोणीच करत नाही. त्यामुळे कोणाकडूनही कसलीच अपेक्षा ठेवायची नाही. आप जे काय करायचं आहे आपल्या स्वतःकडनं अपेक्षा ठेवायची आणि आपलं अचीव गाठायचं. आणि नेहमी तुम्हाला मी म्हणजे एक सजेस्ट करू शकते की कधीच रिकाम टेकडं बसू नका. काही ना काही चार पैसे कुठून ना कुठून कमवायचा प्रयत्न करा. तर याच्यावरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे मी हा तुम्हाला व्हिडिओ नाही, याच्यामध्ये फक्त एवढं सांगेल की फक्त मैत्रिणींना स्वावलंबी बना आणि कधीच कोणाकडनं अपेक्षा ठेवू नका. ही व्यक्तीसाठी आपण सगळ्यासाठी करतो, अगदी नात्यांचे नाव घेण्यापेक्षा मी सांगते की सगळ्या व्यक्तीसाठी आपण मैत्रिणींच्या मैत्रिणींना पण त्यांच्या अडीअडचणीत मदत मदत करतो, घरात मदत करतो, सगळीकडे मदत करतो. आणि ज्यावेळेस आपल्याला कशाची पण गरज असते, कशाचीही, अगदी पैशाची गरज पडते किंवा एक वेळ तर आपले असं संकट येतं की त्यावेळेस आपण एकटं असतो आणि त्यावेळेस आपल्याला फुकटचे सल्ले देणारसुद्धा कोणी नसतं. त्यावेळेस आपल्याला गरज खरी पैशाची, काही काही वेळेस पैशांची गरज असते, तर तीसुद्धा कोणी करत नाही.